श्री बेलेश्वर विद्या मंदिर बेल्हे या ठिकाणी आज बेलेश्वर आशीर्वाद वृक्ष उपक्रम दोन हजार पंचवीस आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या निमित्ताने माननीय Shri Anand Bhandari sir, I S C E O महानगरपालिका अहिल्यानगर, आता त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवर या ठिकाणी मनीषाताई डावकर सरपंच वेल्हे, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय उपस्थित सर्व शाळेमधले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, ग्रामस्थ मंडळी, सर्वांचे या ठिकाणी पुनश्च एकदा मी स्वागत करतो. आता सरांशी बोलताना हे कळालं की सर माझे कृषी महाविद्यालयाचे सिनियर आहेत. आमची अजूनही ओळख नव्हती, आता त्या निमित्ताने ओळख झाली. सर ॲग्रिकल्चर कॉलेज पुणेचे माझे सिनियर आहेत, तर त्या निमित्ताने आता बरंचसं काम आपण या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. सरांनी सुद्धा बसल्या बसल्या मला वेगवेगळे उपक्रम जे त्यांनी या ठिकाणी हाती घेतले होते, त्याचप्रमाणे जेव्हा ते डेप्युटी सीईओ म्हणून जुन्नरमध्ये कार्यरत होते, ते सुद्धा जे त्यांनी उल्लेखनीय काम त्या ठिकाणी केलेलं आहे हे सुद्धा या ठिकाणी अवगत झालं. अतिशय सुंदर असं व्यक्तिमत्व आणि आपल्या गावाचे सुपुत्र असे आनंद भंडारी सरांचे आज या ठिकाणी भव्य असं स्वागत होत आहे. मी त्यांचं मनापासून पुनश्च एकदा धन्यवाद करतो. वृक्षारोपण म्हटलं की वन विभाग आहे, कृषी विभाग आहे, बाकी सगळे विभाग सोबत येतात. महसूल विभाग अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी काम करत आहे. तर या ठिकाणी वेगवेगळे प्लांटेशन्स आपण हाती घेतो. यामध्ये जसं नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये मियावाकी प्लांटेशन असेल, औषधी रोपण असतील, बांबू प्लांटेशन्स असतील, त्याचप्रमाणे औषधी रोपण सुद्धा त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात. नंतर दुर्मिळ प्रजाती ज्या आहेत, ज्या आता वन क्षेत्रामधून किंवा शेतीमधून आता ते विलुप्त होत आहेत, अशी काही प्रजाती आता आपल्याला त्यांना संवर्धन करण्याची आवश्यकता या ठिकाणी आहे. तर आता मी सरांशी बोलताना तेच मला जाणवलं की मियावाकी रोपणामध्ये सरांनी अतिशय उत्कृष्ट असं काही दुर्मिळ प्रजाती सुद्धा त्याच्यामध्ये घेतलेली आहे. तर इतकं चांगलं उपक्रम सदरचं हे गाव आणि बेल्हे गाव इतकं चांगलं उपक्रम करत आहे, तर निश्चितच आमच्या शुभेच्छा सोबत राहीलच. परंतु बेल्हे गावामध्ये वन विभागाकडनं जे ज्या गोष्टी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे त्या ठिकाणी वन विभाग अग्रेसर राहील, याबाबत मी आता सर्व गावकऱ्यांना ग्वाही देतो. आज आता हे चिमुकले बराच वेळ झाला बसून आहेत, काहींची आता जेवणाची टाइम झालेला दिसतोय.
तर मी काही जास्त वेळ घेत नाही. एकच शेवटची गोष्ट सांगेल, एवढा मोठा फोरम आहे, सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. मानव वन्यजीव संघर्ष सुद्धा दिवसेंदिवस तीव्र होत चाललेला आहे. याच्यामध्ये सगळे चिमुकले जे आहेत यांना मी दोन गोष्टी फक्त समजून सांगू इच्छितो. थोडं फक्त लक्ष द्या इकडे सगळेजण, दोन मिनिटं लक्ष द्या. आपल्याकडं बिबट, हा इंग्लिशमध्ये लेपर्ड, याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वावर असतो, शेतामध्ये असतो. म्हणजे आता विषय असा आहे की जंगलामध्ये कमी आणि शेतामध्ये जास्त बिबट फिरतोय. तर आपल्याला सगळ्यांना काळजी घ्यायची आहे. जेवढ्या काही घटना दुर्घटना ज्या घडल्या आहेत त्या सकाळी नऊच्या अगोदर आणि संध्याकाळी चार ते पाचच्या नंतर अशा टायमिंगला त्या घटना घडलेल्या आहेत. तर सगळ्यांनी या टायमिंगला थोडं दक्ष राहायचंय. एकटं कोणी बाहेर जायचं नाहीये, वावरामध्ये एकटं कोणी असं फिरायला सकाळी अर्ली मॉर्निंग वॉकिंगला वगैरे असं कोणी जायचं नाही, तेवढी खबरदारी घ्यायची. सोबत कोणीतरी असलं पाहिजे, आई वडील असले पाहिजे, मोठे माणसं आपल्या सोबत असली पाहिजे. आणि कुठेही जर आपण जाणार असो तर समूहाने गेलं पाहिजे. समजा तुम्ही शाळेतनं शाळेला निघाले आहेत आणि गाव शेतामधून रोड आहे तर एक चार पाच जण तरी सोबत पाहिजे, एकटं कोणी जाऊ नये. त्याच्यामुळे काय होतं की दुर्घटना आपली घडणार नाही आणि दक्ष राहायचं. जर कुठेही तुम्हाला काय त्याच्या खानाखुणा आढळल्या तर लगेच वन, वन विभागाला त्याची माहिती पण देणं तितकंच आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जे आपले सरपंच मॅडम आहेत किंवा या ठिकाणी सर्व जे उपस्थित ग्रामस्थ आहेत त्यांनी सुद्धा ही खबरदारी घेणं आवश्यक राहील की लहान मुलांना असतील, म्हातारी माणसं असतील तर यांना आपण निश्चितपणे सकाळी साधारणतः एक आठच्या अगोदर आणि संध्याकाळी चार पाचच्या नंतर अंधार पडेपर्यंत, तर हा जो हा जो काळ आहे याच काळामध्ये बिबट जास्त ऍक्टिव्ह राहतो आणि ज्या काही घटना घडल्या तर त्या टायमिंगमध्येच घडल्या. तर एवढीच माझी विनंती राहील की सगळ्यांनी त्या टायमिंगला काळजी घ्या, दक्षता घ्या. आणि आज या अतिशय सुंदर अशा परिसरामध्ये हे वृक्षारोपण कार्यक्रम घेत आहोत. तर मी बेल्हे गाव गाव गावामध्ये सर्व सरपंच असतील, या ठिकाणी उपस्थित ग्रामस्थ असतील, सर्वांना या ठिकाणी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.